ग्रामीण भागात रात्री बेरात्री आकाशात उडणारे ड्रोन आणि त्यामुळं लोकांची होणारी घबराट या सगळ्यावरती आता पुणे पोलिसांनी उतारा शोधला आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी ड्रोन विरोधी पथक स्थापन केलं असून नुकतंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना या ड्रोन विरोधी पथकानं काही प्रात्यक्षिकं दाखवली. यामध्ये अवैध उडणारे ड्रोन आता क्षणात खाली येऊ शकतात. पोलिसांच्या रडारवर आता हे ड्रोन चालक असून अजित पवार यांनी आवर्जून या ड्रोन विरोधी प्रणालीचं प्रात्यक्षिक पाहिलं. परवानगी नसताना अनेकदा ड्रोन उडवले जातात आणि ड्रोन उडवल्यानंतर रात्रीच्या वेळी जर ते उडवले तर लोकांमध्ये घबराट पोचते आणि म्हणूनच अवघ्या काही मिनिटात ड्रोन खाली येतील आणि त्याचबरोबर अशा स्वरूपाच्या त्या ड्रोनच्या चालकाचा देखील माग काढता येऊ शकेल अशी प्रणाली पोलिसांनी शोधली आहे. बारामतीच्या पणदरे गावचे सुपुत्र असलेले राज्य राखीव पोलीस दलातील सहाय्यक फौजदार संदीप जगताप यांनी या रिमोट मशीनची ऑपरेटिंग करून हवेत उडणारं ड्रोन क्षणात खाली घेतलं आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना दाखवलं. पाहूयात नेमकं काय घडलं.
खाली येणार.
हँडलर दाखव बरं. ए बाबा, रिमोट
रिमोट.
दाखव ना, सरांना दाखव ना.
थोड्या वेळाने म्हणजे किती वेळ?
त्याची बॅटरी ड्रेन झाली.
हा, त्याचं बॅटरी ड्रेन झाली तर बघा, सिग्नल गेला, रेड झाला, म्हणजे आता यांना वापरता येणार नाही त्याला.
हालत नाही तो आता दुसरीकडे कुठं पाडू शकणार नाही त्याला.
हा, आता तो समजा आपोआप खाली येईल.
तो बॅटरी संपली की आपोआप खाली येणार,
हा,
खाली येतो.
जाम झाल्यावर खाली येणार किंवा असं ड्रिफ्ट करून असं पतंग असं.
बरं, याची कॉस्ट काय ते खाली?
याची हे 2 लाखाचे 2.5 लाखापर्यंत आहे.
नाही नाही, मग आता आम्ही ग्रामीण भागात जे आम्हाला त्रास देत आहेत ते खाली आणलं, एकदा पोलिसांनी ताब्यात घेतलं की तो पण उडवायची.